टोकन क्रमांक नऊ, जामदा ग्रामस्थ. जामद्याचं एक जण बोला कोणीतरी, द्या माईक
नम नमस्कार सर, मी जामदा गामात ग्रामस्थ आहे. म- आमच्या इथे एम पी डब्ल्यू डॉक्टर एक पण नाही आहे. M P W doctor पहिले आमच्या गावाला अ, वर्ष दीड वर्ष अगोदर भास्कर मधुकर अ, मगर होते.
M P W D multipurpose health worker.
हे जसे गेले तसे कोणीच नाही आहे. तर आम्हाला परत तोच डॉक्टर हवा, भास्कर मधुक.
दुसरे पण काम करतात ना दादा.
पण मग करता मॅडम, मग येत नाही ना कोणी. आता कोण आहे काय आम्हाला माहीत नाही.
कोण आहे टी एम ओ कुठे? पुढे या जरा.
इकडे.
टी एम ओ कुठे?
हां मॅडम,
काय विषय आहे जामदाचं? डॉक्टर वगैरे दिले का?
माईक.
मॅडम, जामदा उपकेंद्राला जे आरोग्यसेवक आहेत ते आपलं एक वर्षाच्या ट्रेनिंगसाठी गेलेले आहेत नाशिकला. त्याचा अतिरिक्त चार्ज आपण आता नवीन भरती झालेली आहे, तर बाळाला आपलं निवासी आरोग्यसेवक आहे, त्यांना ॲडिशनल चार्ज आपण दिलेला आहे. त्याच्या नियमित भेट बाळालाच राहतो मॅडम, बाळ उपकेंद्राला. नाही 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 मॅडम, त्यांना बाळवाल्यांना जामद्याचा ॲडिशनल चार्ज दिलेला.
आम्हालाच माहीत नाही मॅडम कोण आहे तिथं तर काय
ते चार पाच किलोमीटर. एक वर्षाच्या ट्रेनिंगनंतर तो परत येईल. दीडच महिना झाला मॅडम, अजून दहा अकरा महिने लागतील.
मग ते
अतिरिक्त चार्ज दिलेला आहे आपण त्यांना.
मग जात नाही का ते बाळावाले येत नाही का ज्यांना चार्ज दिलाय ते?
आम्हालाच माहीत नाही सर कोण आहे तिथं.
जातात सर, जातात दादा.
कधी कधी दिला चार्ज?
महिना झाला तरी
आता ते पण म्हणताय की आम्ही कुठे ते
आहेत ना. एक मिनिट सर, मेडिकल ऑफिसर पण आले आहेत.
सर रेग्युलर जातात सर.
रेग्युलर जातात, तपासून घ्या जरा.
हो, अगदी रेग्युलर. हो, चालेल.
तुम्ही गावात तुम्ही पण माहिती घ्या. आता महिनाभरापूर्वी चार्ज दिला आहे.
आणि समुदाय आरोग्य अधिकारी जे आहेत, त्यांनी राजीनामा दिलेला आहे, नाहीतर ते पण होते त्या ठिकाणी असं.
मग तिथे देऊन टाका ना ॲडिशनल कंत्राटी जे भरतो आपण.
सी एच.
जे रिक्त पद आहे तर राज्यस्तरावरून त्यांची भरतीचं होणार आहे मॅडम.
काउन्सिलिंग पण झाली ना त्याची आता.
आता बदल्यास अ- अजून चालू आहे मॅडम. ते तेच फायनल झाल्यानंतर.
ठीक आहे ना दादा. आता डॉक्टर सांगतायत की जे दुसरे गावाचे आहेत ते येत आहेत. येत नसेल तर ग्रामसेवक कुठे जामदाचा? दादा तुम्ही थोडं पंधरा दिवस माझा नंबर घ्या आणि मला डेली रिपोर्ट करा. तो येतो कधी येतो, किती वाजता येतो. दादा तुम्ही काय, माझा नंबर एकच आहे, मी इथे माईकवर बोलणार नाही, तुम्ही सांगू शकतात मला व्हॉट्सॲप करून. आणि दुसरी गोष्ट, आता समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांची भरती चालू आहे, म्हणजे ते सर मुंबईहून समुपदेशन घ्यायले, मग ती फिक्स झाली, त्याला एक देऊन टाकते तुमच्या गावाकडे.
चालेल, धन्यवाद मॅडम.
ठीक आहे.
टोकन दहा.
काय झालं ना मॅडम, सध्या मेडिकलचे प्रॉब्लेम, एक दोन घटना त्या मेडिकल डिलिव्हरी झाल्याची घटना, आणि त्याच परत एक काल परवा मी पेपरला एक बातमी वाचली की सर्पदंशाने तिथं मेडी ॲम्ब्युलन्स नव्हती आणि ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे सर्पदोषाने ते दगावलेत, असा तो विषय झाला.
एक टी एम ओ साहेब आपल्यालाही सांगते, साहेबांनी जे मुद्दा उपस्थित केला आहे आणि आमसभा नसती तरी सांगितली असती मी. आणि इथे काय आरोग्याचे बाकी कोणी आहे का एम ओ वगैरे उपस्थित? तर हात वर करा ऑडियन्समध्ये. नाही आहे, एक दोनच आले. सर, एकतर तुमची जी हजेरी आहे उपकेंद्र आणि पी एच सीवरती शंभर टक्के ठेवा. आमची जी ॲप आहे केंद्र शासनाची, यांच्या रजिस्टर करायला लावा सगळ्यांच्या, बायोमेट्रिक घ्या यांची डेली. ठीक आहे. बाय तुम्ही जातात मग बायोमेट्रिक द्यायला काही हरकत नाही राहिली पाहिजे. आणि सी एच ओची स्पेशली. आणि दुसरा विषय असा आहे की ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर, तर भायकर साहेब आपण जे टेलिमेडिसिन सेल विचारत होतो, प्रत्येक एल एच व्हीने कॉल लावायचं आणि प्रसूती जे होणार आहे त्यांना कॉल गेला पाहिजे, ते चाळीसगावपासून ॲक्टिव्ह करून बघा ना. प्रत्येक एल एच व्हीने पंधरा दिवसात ज्यांची डिलिव्हरी होणार आहे त्यांना कॉल लावायचं की हे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे आणि यांचं नाव आहे. एकशे दोन तर असतोच, पण त्याचा पर्सनल नंबर पण देऊन द्यायचं, काय फरक पडते
जाधवला माहिती विषय जाधवला सांगू.
बघा. जर मला व्हिजिट करून किंवा मी एखाद्या ग्रामसेवकांना सरप्राईज कॉल केले आणि त्यांना म्हटले की विचारा कुठे आहे डॉक्टर साहेब, मला दिसले नाही तर मग मी घरीच पाठवेल. ठीक आहे. पुढच्या घ्या दहा नंबर.
टोकन दहा विजय देशमुख.
सर मी काय म्हटले, एकशे दोन नंबर तर राहतातच, ॲम्ब्युलन्स
अकरा नंबर तयार व्हायचं आहे वैशाली गायकवाड.
नमस्कार.
ड्रायव्हरचा पर्सनल कॉल नंबर सुद्धा लावा नोटीस बोर्डवर. असं म्हणजे जे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे त्याच्या पर्सनल फोन नंबर तुमच्या प्रत्येक पी एच सीच्या आणि उपकेंद्राच्या नोटीस बोर्डवर राहिला पाहिजे की हा आमचा ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे.
ठीक आहे मॅडम, तुम्ही असताना एक असं पायलट राबवायचा का? सिम कार्ड खूप स्वस्त झाले आहेत, जेवढे एच ओ डी आहेत म्हणजे महाराष्ट्रात जसं एम एस सी बी करते तसं तिथल्या ग्रामसेवकांना, बी डी ओला, ए बी डी ओला, गव्हर्नमेंटचे जेवढे तुमचे प्रमुख लोक आहेत त्यांना एक नंबर देऊन टाका शासनाचे. म्हणजे जो तिथे बदलला जरी
तो नंबर सेम राहील.
तो न, आता एम एस सी बीचा आम्हाला माहिती आहे, कोणी काही बदलू द्या पण तो नंबरावर फोन केला म्हणजे ते काम संपतं. हे थोडं डायजेस्ट व्हायला थोडा वेळ लागतो पण ते हां म्हणजे ते होऊ शकतं की बाबा प्रमुख लोकांना किंवा मग अशी काहीतरी एक अल्टरनेट व्यवस्था करा.
चालेल, नाही खरंच ट्राय करू. चालेल.
हॅलो.
पुढच्या दहा नंबर.
हां.